नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या प्लॅटफॉर्मवरती मी प्रसाद देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. बघा मित्रांनो, आगामी ज्या तुमच्या परीक्षा आहेत, अंगणवाडी पर्यवेक्षिका, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका तसेच ग्रामसेवक, ह्या परीक्षांमध्ये खूप कमी दिवस राहिलेत आणि ह्या कमी दिवसांमध्ये आपला अप्रोच कसा असला पाहिजे, कोणते टॉपिक महत्त्वाचे आहेत परीक्षेच्या दृष्टीने, त्या संदर्भात तुमच्या मार्गदर्शनासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचे तसंच चॅनल देखील सबस्क्राईब करायचे, जेणेकरून ज्या तुमच्या परीक्षेच्या संदर्भात विविध अपडेट असतील त्या तुमच्यापर्यंत येतील. तसेच जे आपले मित्र आहेत त्यांच्यासोबत ह्या चॅनलची लिंक शेअर करायची. मित्रांनो, चला सुरुवात करूया. बघा, गणित आणि बुद्धिमत्तेची तयारी आपण जे कमी दिवस राहिलेत त्यामध्ये काय करायला पाहिजे जेणेकरून आपल्याला पंचवीस पैकी जास्तीत जास्त मार्क पडतील. मित्रांनो, ह्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. हेच टॉपिक करा जे आता मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे ते टॉपिक परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहेत. मित्रांनो, पंचवीस पैकी सतरा ते अठरा क्वेश्चन तुम्हाला ह्याच टॉपिकचे दिसतील, त्यामुळं हेच टॉपिक करायचे आहेत सर्वांनी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, बुद्धिमत्तेचे टॉपिक बुद्धिमत्तेसाठी तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे अंकमाला, अक्षरमाला, तुलनात्मक संकेत ज्याला आपण इक्वॅलिटी आणि इनइक्वॅलिटी म्हणतो, बैठक व्यवस्था आणि दिशाज्ञान चाचणी. बघा मित्रांनो, अंकमाला, अक्षरमाला. सर्वात अगोदर आपण बोलूया अंकमालेबद्दल. अंकमाला जर सॉल्व्ह करायचे असतील मित्रांनो तर आपल्याला तर आपल्याला एक ते तीस चे पाढे पाठ करायचे आहेत. सर्वात महत्वाचं, सर्वांचे एक ते तीस चे पाढे पाठ असतील अशी अशी अपेक्षा आहे. तसेच मित्रांनो, एक ते तीस चे वर्ग पाठ करायचे आहेत सर्वांनी. तसंच एक ते दहा चे घन पाठ करायचे आहेत. मित्रांनो, हे कंपल्सरी आहे. जर आपण स्पर्धा परीक्षेचा सिरियसली अभ्यास करत असू तर आपल्याला एक ते तीस चे पाढे येणं गरजेचं आहे. तसंच एक ते तीस चे वर्ग आपल्याला तोंडपाठ असणं गरजेचं आहे आणि एक ते दहा चे घन पाठ असणं गरजेचं आहे म्हणजे आहे. मित्रांनो बघा, एक उदाहरण देतो तुम्हाला, आपले वर्ग आणि घन पाठ असणं का गरजेचं आहे. बघा, समजा पेपरला जर प्रॉब्लेम आला की दोन दोन नऊ, त्यानंतर दोन एकचा वर्ग, एकचा वर्ग सॉरी एकचा घन, दोनचा घन, तीनचा घन अठ्ठावीस, त्यानंतर समजा रिकामी जागा, त्यानंतर एकशे सव्वीस, त्यानंतर दोनशे सतरा. मित्रांनो, ह्या पद्धतीचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला आपल्याला बघितल्याबरोबर क्लिक झालं पाहिजे की संख्या खूप मोठ्या पटीत वाढतायत, म्हणजे नक्कीच काहीतरी गुणाकार झालेला असला आहे. कारण मित्रांनो, इथं भागाकार येऊ शकत नाही आणि वजाबाकी नाही. मी जर व्यवस्थित ऑब्झर्व केलं तर हा आहे एकचा घन अधिक एक, त्यानंतर बघा एकचा घन अधिक एक, त्यानंतर हा आहे दोनचा घन अधिक एक, हा आहे तीनचा घन अधिक एक. मित्रांनो हा आहे पाचचा घन अधिक एक, पाचचा घन एकशे पंचवीस, सहाचा घन दोनशे सोळा आणि हा आहे इथं येईल मग चारचा घन अधिक एक म्हणजे इथं यायला पाहिजे पासष्ट, चारचा घन चौसष्ट. मित्रांनो ह्या पद्धतीचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी अगदी कमी वेळात आपल्याला वर्ग घन पाठ असणं खूप गरजेचं आहे. सर्वांनी थोडंसं सिरियस घ्या आणि जे कमी वेळ राहिला बघा, पाढे पाठ करायला जास्त वेळ लागत नाही. आपण शाळेमध्ये असताना रोज एक जरी पाढा पाठ केला असता तरी झाला असतं, पण मित्रांनो आता आपलं वय वाढलंय त्यामुळं आपल्याला पाढे पाठ करायला जास्त काही एफर्ट लागणार नाही. सर्वांनी पाढे पाठ करायचे, वर्ग पाठ करायचे आणि घन पाठ करायचे. तसंच मित्रांनो आता अक्षरमालेबद्दल बोलूया. बघा अक्षरमाला हे टॉपिकचे प्रश्न जर लॉजिक लागलं तर लगेच सुटतात आणि लॉजिक बिल्ड होण्यासाठी तुम्हाला याची जास्तीत जास्त प्रॅक्टिस असणं गरजेचं आहे. आपल्याकडे अक्षरमालिकेमध्ये ए ते झेड पर्यंत सव्वीस अल्फाबेट आहेत, त्यांची मांडणी कशी करायची बघा. पेपरच्या दृष्टीने जे बॅच मध्ये आहेत त्यांना याची मांडणी वगैरे शिकवलेलं आहे, सर्वांना बेसिक येत असेल अशी अपेक्षा आहे. बघा हे जे अल्फाबेट आहेत ते एकमेकांच्या खालीच मांडायचे आहेत, म्हणजे तेरा अल्फाबेट वरच्या लाईनला, त्यानंतर खाली तेरा अल्फाबेट एम एन ओ, त्यानंतर पी क्यू एस टी. बघा मित्रांनो हे अल्फाबेट एकमेकांच्या खालीच आले पाहिजेत, जेणेकरून आपल्याला ह्या पद्धतीचे प्रॉब्लेम लवकर सुटतात. आणि सर्वात महत्वाचं त्यांना असंच मांडायचं आणि हे नेहमी लक्षात ठेवा, यांची बेरीज बघा, याला जर एक नंबर दिला तर हा सव्वीस, यांची बेरीज नेहमी सत्तावीसच आली पाहिजे. बघा मित्रांनो जर एम ला तेरा नंबर आहे तर एन ला आहे चौदा, यांची बेरीज सत्तावीस, हे देखील लक्षात घेणं गरजेचं आहे. ह्या पद्धतीचे प्रॉब्लेम तुम्हाला सॉल्व्ह करण्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस असणं गरजेचं आहे. इथं तुम्ही नुसती फक्त अक्षर मालिका मांडून उपयोगी नाही, तुम्हाला इथं प्रॅक्टिस प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिस, कारण प्रॅक्टिसनेच लॉजिक बिल्ड होतं मित्रांनो ह्या पद्धतीचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी. तसंच मित्रांनो आता तुलनात्मक संकेत बघा, जे फास्ट ट्रॅक बॅचला विद्यार्थी होते त्यांना आपण तुलनात्मक संकेत हा चॅप्टर पूर्ण डिटेलमध्ये शिकवलेला आहे, पण ज्यांना शक्य नव्हतं त्यांच्यासाठी सांगतो, त्यांनी एक अग्रवाल सरांचं रिजनिंगचं पुस्तक घेऊन या किंवा अरिहंत पब्लिकेशनचं, आणि त्यामध्ये तुलनात्मक संकेत हा चॅप्टर दिलेला आहे. बघा टी सी एस आणि I B P S चा फेवरेट टॉपिक आहे तुलनात्मक संकेत. तुलनात्मक संकेत म्हणजे काय मित्रांनो, बघा पाच चिन्ह आहेत. हा आहे समजा ए हा त्यांनी जर म्हटलं ए हा बी च्या पेक्षा मोठा आहे तर मित्रांनो ए हा बी च्या पेक्षा मोठा किंवा ए हा बी पेक्षा मोठा जर म्हटलं तर मित्रांनो ए हा बी पेक्षा मोठा किंवा समान येऊ शकतो आणि ए हा बी च्या पेक्षा लहान नाही म्हणजे ए हा बी च्या पेक्षा मोठा आहे. बघा हे दोन सिम्बॉल होतात ग्रेटरचे. बघा हे मूलतः तीन चिन्ह आहेत आपल्याकडं, मोठा, लहान आणि बरोबर. पण मित्रांनो बुद्धिमत्तेच्या दृष्टीने विचार करता आपल्याला अजून दोन चिन्ह यातून इंट्रोड्यूस झालेले आहेत. बघा हा मोठा किंवा मोठा किंवा समान किंवा लहान किंवा समान हे दोन चिन्हांचा विचार होणं देखील गरजेचं आहे. ह्या बुद्धिमत्तेमध्ये ह्या दोन चिन्हांचा उपयोग होतो. मित्रांनो आपल्या सर्वसामान्य आपण जे शाळेमध्ये शिकलोय त्यामध्ये हे तीन चिन्हच आपल्याला माहित असतात, पण बुद्धिमत्तेमध्ये म्हणजे तुलनात्मक संकेत ह्या प्रकरणाशी प्रकरणाचे गणित सोडवताना आपल्याला ह्या चिन्हांचा देखील विचार करणं गरजेचं आहे. मित्रांनो <clears throat> ए हा बी पेक्षा लहान नाही किंवा समान नाही, लहान नाही किंवा समान नाही तेव्हा हे चिन्ह येईल. बी हा ए च्या पेक्षा मोठा आहे किंवा सॉरी लहान नाही किंवा समान नाही म्हणजे हा येईल बी हा ए च्या पेक्षा मोठा, हा येईल ए हा बी च्या पेक्षा मोठा आणि ए हा बी च्या समान आहे म्हणजे ए बरोबर बी. तसंच मित्रांनो इथं जर ह्या चिन्हांचा विचार करायचं म्हटलं तर बघा <clears throat> ह्या चिन्हांचा दृष्टीने विचार करता तर बघा ए हा समजा म्हटलं ए हा बी च्या पेक्षा मोठा आहे तर मित्रांनो त्याचा अर्थ असा होतो ए हा बी च्या पेक्षा मोठा किंवा समान आहे. गणिताच्या दृष्टीने सॉरी बुद्धिमत्तेच्या दृष्टीने जर विचार केला ए हा बी च्या पेक्षा मोठा आहे तर मित्रांनो त्याचे दोन अर्थ होतात, ए हा बी च्या पेक्षा मोठा आहे किंवा समान आहे. तसंच मित्रांनो जर मी म्हटलं बी हा ए च्या पेक्षा मोठा आहे, बी हा ए च्या पेक्षा मोठा आहे, मी तुलनात्मक संकेत ह्या प्रकरणाच्या दृष्टीने तुम्हाला सांगतोय, बी हा ए च्या पेक्षा जर मोठा म्हटलं तर बी हा ए च्या पेक्षा मोठा किंवा समान येऊ शकतो. पण ते जेव्हा म्हणतील की हे बी हा ए च्या पेक्षा लहान नाही किंवा समान नाही तेव्हा आपल्याला हे चिन्ह वापरणं गरजेचं असतं. बघा फास्ट ट्रॅक बॅच आपण लॉन्च केली होती, समर ऑफर चालू आहे, बॅचची प्राइस होती चारशे नव्याण्णव, पण तुम्ही समर ऑफर चालू असल्यामुळं बॅचच्या बद्दल तुम्हाला या यामध्ये डिस्काउंट मिळेल. तुम्ही ऑफिसच्या नंबरवर संपर्क साधून ह्या बॅच बद्दल चौकशी करू शकता. चारशे नव्याण्णव रुपयांच्या पेक्षा कमी तुम्हाला किमतीमध्ये बॅच मिळेल. त्यामध्ये हे जे तुलनात्मक संख्येचे मी आता जे चिन्ह सांगितलेत तो चॅप्टर व्यवस्थित शिकवलेला आहे. थोडासा नवीन टॉपिक असल्यामुळे जड जाईल मित्रांनो. बॅच परचेस करा, नक्कीच फायदा होईल तुम्हाला. तसंच बघा मित्रांनो, तुलनात्मक संख्येनंतर बैठक व्यवस्था. बैठक व्यवस्था हा सर्व परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचा असणारा टॉपिक, मग ती कोणतीही Exam असू द्या, staff selection, Upsc, Mpsc, तसंच आपल्या T C S I B S पॅटर्नच्या बैठक व्यवस्था हा चॅप्टर करणं गरजेचं आहे म्हणजे आहे. बैठक व्यवस्थेमध्ये बघा, त्यामध्ये समजा एका रांगेतली बैठक व्यवस्था असते फॉर एक्झाम्पल ही, त्यानंतर दोन रांगेतली म्हणजे दोन रांगेतली म्हणजे मित्रांनो काहीतरी कॅरेक्टर दिलेले असतात आणि ते एकमेकांच्या समोर बसलेले असतात, हिला म्हणायचं दोन रांगेतली बैठक व्यवस्था किंवा समोरासमोर बैठक व्यवस्था. तसंच मित्रांनो त्यामध्ये असतं बघा वर्तुळाकार टेबल, त्यानंतर असतो पंचकोन, त्यानंतर षटकोन, चौकोन, ह्या सर्व प्रकारचे गणित सॉरी बुद्धिमत्तेचे प्रॉब्लेम तुम्हाला सॉल्व्ह करून जायचे आहेत. पंचकोन, षटकोन ह्या पद्धतीमध्ये जर तुम्हाला गणित येऊ शकतात, तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. पंचकोनाची जर रचना असेल तर पाच कॅरेक्टर बसवावे लागतील, ते कसे बसवायचे मित्रांनो ह्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस असणं गरजेचं आहे. तसेच मित्रांनो तो फॉर्म्युला आहे बघा, समजा एका रांगेमध्ये समजा एकूण साठ विद्यार्थी आहेत, समजा ए चा नंबर डावीकडून पंचवीसावा तर उजवीकडून कोणता असेल, ह्या पद्धतीचे देखील प्रॉब्लेम तुम्हाला प्रॅक्टिस करायचे आहे. त्यासाठी फॉर्म्युला होता मित्रांनो आपण बघितलेला आहे बघा, total is equal to left plus right minus one हा फॉर्म्युला देखील तुम्हाला सिटिंग अरेंजमेंटच्या चॅप्टरला म्हणजे बैठक व्यवस्थेच्या चॅप्टरच्या दृष्टीने खूप महत्वाचा आहे. हा फॉर्म्युला सर्वांनी लक्षात घ्यायचा आहे, कारण टी सी एस आणि I B P S चे जे आतापर्यंत जे Exam झाल्यात त्यामध्ये ह्या फॉर्म्युल्यावर देखील बरेचसे गणित विचारलेले आहेत. पुढचा चॅप्टर बघूया मित्रांनो, दिशाज्ञान चाचणी. बघा दिशाज्ञान चाचणी एकाच चॅप्टरवरती सॉरी एकाच फॉर्म्युल्यावरती आहे, पायथागोरसचं प्रमेय, जे की आपण इयत्ता सातवी आठवी पासून शिकत आलेलो आहोत दिशाज्ञान चाचणी. त्यासाठी आहे मित्रांनो काय फॉर्म्युला, कर्णाचा वर्ग बरोबर काय रे बाजूचा वर्ग अधिक बाजूचा वर्ग. मित्रांनो हा फॉर्म्युला आपल्याला पायथागोरसच्या प्रमेयासाठी खूप महत्वाचा, सॉरी दिशाज्ञान चाचणीचे जे गणित आहेत ते सोडवण्यासाठी खूप महत्वाचं आहे. कर्णाचा वर्ग बरोबर बाजूचा वर्ग. समजा एक व्यक्ती ए या ठिकाणापासून पूर्वेकडे गेला, सोबत मित्रांनो ह्या पद्धतीचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला आपल्याला दिशाज्ञानचा दिशाचं दिशांचं ज्ञान असणं गरजेचं आहे.
सर्वांना बेसिक दिशा माहीत असतील अशी अपेक्षा आहे, नसेल तर पटकन सांगतो. बघा, मी जर बोर्डकडे चेहरा करून उभा राहिलो तर उजव्या हाताला माझ्या नेहमी पूर्व दिशा येणार, त्याच्या विरुद्ध पश्चिम येणार, माझ्या डोक्याकडे उत्तर आणि खाली दक्षिण, माझ्या पायाकडे दक्षिण, ह्या पद्धतीने आपली दिशा दिशा आहेत. सर्वांना दिशा माहीत असतील. तसेच उपदिशा माहीत असणं देखील गरजेचं आहे. बघा मित्रांनो, समजा ह्या जर दिशा म्हटलं चार, ही असते नेहमी उत्तर माझ्या डोक्याकडे, त्याच पद्धतीनं खाली असते दक्षिण, ही असते पूर्व आणि इकडे असते पश्चिम. बघा मित्रांनो, ह्या पद्धतीने ज्या मेन दिशा आहेत, प्रमुख दिशा, त्या चार. तसंच मित्रांनो पूर्व आणि दक्षिण यांच्या दरम्यान असते आग्नेय, आग्नेयच्या विरुद्ध असते वायव्य, इकडं असते ईशान्य आणि नैऋत्य. मित्रांनो, ह्या आठही दिशांना दिशांच्या वरती प्रॉब्लेम येऊ शकतो. सर्वांनी दिशा लक्षात घ्यायच्या आहेत. पायथागोरसच्या प्रमेयाचा जो फॉर्म्युला आहे, सूत्र आहे, कर्णाचा वर्ग बरोबर बाजूचा वर्ग अधिक बाजूचा वर्ग, हे देखील सर्वांनी लक्षात घ्यायचं आणि याच्यावरचे क्वेश्चन्स करून जायचे आहेत. हा याच्यावर देखील प्रश्न आलेले आहेत ज्या अगोदर परीक्षा झालेल्या आहेत त्यावरती. तसंच मित्रांनो पुढे बघूया. बघा, तर्क व अनुमान, ज्याला आपण इंग्लिशमध्ये सिलॉलिझम म्हणतो, म्हणजे उदाहरण देतो. बघा, समजा मी जर म्हटलं काही ए हे बी आहेत, काही ए हे बी आहेत, तर मित्रांनो ही डायग्राम यायला पाहिजे, काही ए हे बी आहेत. तर्क व अनुमानाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी तुम्हाला ह्या पद्धतीच्या व्हेन डायग्राम काढता येणं गरजेचं आहे. मग मित्रांनो इथून मी निष्कर्ष काय काढू शकतो, काही बी हे देखील ए आहेत आणि काही ए हे देखील बी आहेत. तसंच मी असंही म्हणू शकतो सर्व ए हे बी नाहीत किंवा सर्व बी हे ए नाहीत किंवा काही बी हे ए आहेत. सर्वांना समजत असेल मी काय सांगतोय. तर्क व अनुमानावरचे प्रॉब्लेम तुम्हाला सॉल्व्ह करण्यासाठी व्हेन डायग्राम काढता येणं गरजेचं आहे. सर्वांनी लक्षात घ्यायचे आणि जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायची. तसेच मित्रांनो आता नातेसंबंध, ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो ब्लड रिलेशन, हा देखील चॅप्टर पेपरच्या दृष्टीने खूप महत्वाचा आहे. सर्वांना बेसिक नाते माहीत असतील. समजा मी जर म्हटलं मला समजा माझ्या वडिलांच्या भावाबद्दल बोलायचंय तर मी काय म्हणाल, माझे काका. मी जर माझ्या आईच्या बहिणीबद्दल बोलायचं तर मी मावशी. सर्वांना बेसिक नाते माहीत असतील. एक शॉर्ट टर्म पटकन सांगतो बघा, जर पिढीच्या वर म्हणजे आपल्याला जर आपले वडील दर्शवायचे असतील तर आपले वडील आपल्या वरती आले पाहिजेत आणि आपण खाली आलो पाहिजे. समजा मी जर माझ्या वडिलांबद्दल बोलतोय तर मी खालच्या पिढीत आणि माझे वडील ह्या पद्धतीने दाखवायचंय. तसंच मित्रांनो, जर मी माझ्या भावाबद्दल बोलतोय किंवा बहिणीबद्दल बोलतोय किंवा माझ्या चुलत भावाबद्दल बोलतोय तर ते बरोबरच्या चिन्हाने आणि एकाच सेम पिढीत दर्शविले पाहिजे. जर मला माझ्या आजोबांच्या बद्दल बोलायचंय तर माझ्या डोक्याच्या वडिलांच्या वरती माझे आजोबा आजी आले पाहिजेत, ह्या पद्धतीने पिढ्या दर्शवायच्या आहेत. तसंच मित्रांनो, जर मला एखादा पुरुष दर्शवायचा आहे तर मी तो प्लसच्या चिन्हाने म्हणजे अधिकच्या चिन्हाने दर्शवणार. जर मला स्त्री दर्शवायची आहे तर मी वजाच्या चिन्हाने दर्शविणार. आणि जर मला पती पत्नीचं नातं दर्शवायचं असेल, बघा पती आणि पत्नी, तर मी क्रॉसच्या चिन्हाने, ज्यांना आपण गुणाकाराचं चिन्ह म्हणतो, त्या चिन्हाने दर्शविणार आहे. सर्वांना हे बेसिक समजलं असेल अशी अपेक्षा आहे. नातेसंबंधाचे प्रॉब्लेम तुम्ही ह्या पद्धतीने सॉल्व्ह करायचे आहे आणि हीच अपेक्षा आहे मित्रांनो, कारण तुम्हाला जर लवकरच त्याचे म्हणजे प्रॉब्लेम किचकट होऊ नसते द्यायचे तर जे आपल्या पिढीच्या वर आहे ते डोक्याच्या वरती लिहिणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो कॅलेंडर, कॅलेंडर हा देखील चॅप्टर महत्वाचा आहे, ज्याला आपण मराठीमध्ये कालमापन म्हणतो. मग यासाठी तुम्हाला लीप वर्ष ओळखता येणं गरजेचं आहे. एखाद्या महिन्यामध्ये किती दिवस असतात ते माहीत असणं गरजेचं आहे. तसंच विषम दिवस कसे काढायचे आहेत एखाद्या महिन्यातले ते माहीत असणं गरजेचं आहे. लीप वर्ष म्हणजे काय, लीप वर्षामध्ये किती दिवस असतात, साधारण वर्षामध्ये किती दिवस असतात, किती आठवडे असतात. तसंच समजा एखाद्या महात्मा गांधींची जयंती समजा सोमवारी आली तर सव्वीस जानेवारी पुढच्या वर्षीचा कोणत्या वारी येईल हे देखील काढता येणं तुम्हाला गरजेचं आहे. तर ह्या पद्धतीनं कालमापन. त्यानंतर घड्याळ मित्रांनो, घड्याळावरती एकच फॉर्म्युला आहे बघा, अकरा छेद दोन मिनिट वजा तीस एच हा फॉर्म्युला सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. ह्या फॉर्म्युल्यामध्ये तुम्हाला घड्याळातली आर घड्याळाची आरशातील प्रतिमा मिळून जाते, त्यासाठी हा फॉर्म्युला महत्वाचा आहे. तसंच एखादं घड्याळ देतात की समजा सोमवारी सकाळी नऊ वाजता त्याला वेळेवर लावलं होतं, पण घड्याळ दर पाच दर तासाला पाच मिनिटे मागे जातंय, तर समजा बुधवारी सकाळी नऊ वाजता त्या घड्याळामध्ये किती वाजले असतील, या पद्धतीचे प्रॉब्लेम येतात. पण मोस्टली हा फॉर्म्युला तुम्ही लक्षात घ्या आणि याच्यावरतीच फोकस करा. जे आता मी उदाहरण दिलं की पाच मिनिट मागे पडतंय ते तुम्ही कॅल्क्युलेशन करून देखील काढू शकता. बघा मित्रांनो, त्यानंतर अंकगणितासाठी महत्वाचे असणारे आपण टॉपिक बघणार आहोत. बघा गणिती क्रिया, ज्याला आपण म्हणतो बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार, ज्याला आपण बॉडमॉस देखील म्हणू शकतो. बॉडमॉस वरती तुम्हाला टी सी एस आणि I B P S चा फेवरेट क्वेश्चन आहे. जर कुणी बघितले नसतील पेपर तर बी पब्लिकेशनचं पुस्तक घेऊन या, त्यामध्ये तुम्हाला टी सी एस आणि I B P S चे जे क्वेश्चन आलेले आहेत, I B P S चे नाही सॉरी, पण टी सी एस चे ते सर्व क्वेश्चन सॉर्ट करून दिलेले, म्हणजे इंग्लिशचे वेगळे, मराठीचे वेगळे, जी के चे वेगळे आणि गणिताचे वेगळे. तर मित्रांनो त्यामध्ये बॉडमॉस वरती प्रश्न हा कंपल्सरी आहे म्हणजे आहे. बॉडमॉस म्हणजे काय मित्रांनो, ब्रॅकेट्स ऑफ, त्यानंतर इथं होईल भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी. बघा बॉडमॉस इथं होईल भागाकार सर्वात अगोदर, या पद्धतीचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना भागाकार, त्यानंतर गुणाकार, त्यानंतर बेरीज आणि काय होईल वजाबाकी. बघा या पद्धतीने त्याला सॉल्व्ह करायचं आहे. त्यानंतर वयवारीवरचे प्रश्न, मित्रांनो वयवारीवरचे प्रश्न शक्यतो ऑप्शन्स वरून सोडवण्याचा प्रयत्न करा आणि जर ऑप्शन्स वरून सॉल्व्ह होत नसतील तर त्याला इक्वेशन मांडायचा आणि मग सॉल्व्ह करायचं आहे. ह्या पद्धतीचे गणिताचे सॉरी वयवारीचे जे प्रश्न आहेत ते ऑप्शन्स वरून सोडवण्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस जास्त असणं गरजेचं आहे, तेव्हाच ते लॉजिक बिल्ड होतं. आणि ऑप्शन चेक करताना पण मित्रांनो एकतर पहिला ऑप्शन चेक करायचा किंवा चौथा किंवा मग दुसरा आणि तिसरा, सर्व ऑप्शन सिक्वेन्शियली चेक करायचे नाहीत. पहिला जर केला असेल तर चौथा करायचा आणि मग तिसरा करायचा आणि मग दुसरा करायचा. तसंच मित्रांनो मसावी आणि लसावी काढता येणं तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्वाचं आहे, कारण नळ टाकी, काळकाम वेग आणि रेल्वेवरचे गणित आपल्याला लसावी आणि मसावीने सॉल्व्ह करावे लागतात. तर तुम्हाला लसावी आणि मसावी काढता येणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. ह्या दोन वर टॉपिक वरती काळकाम वेग, नळ टाकी आणि रेल्वे सॉरी तीन टॉपिक पाच प्रश्न तरी येतात. पाच मार्क जर आपल्याला घालवायचे नसतील तर लसावी काढता येणं सर्वांना गरजेचं आहे. तसंच मित्रांनो भागीदारी, बघा हा नवीन चॅप्टर इन्क्लूड केला आहे टी सी एस ने, एक दोन परीक्षांमध्ये विचारलेला आहे भागीदारी, तर हा भागीदारी देखील चॅप्टर आपण व्यवस्थित करायचा आहे. बेसिक भूमिती म्हणजे मित्रांनो वर्तुळाचं परिघ, चौरसाची परिमिती, चौरसाचे क्षेत्रफळ वगैरे हे फॉर्म्युला आपल्याला येणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा मित्रांनो मी अगोदर सांगितल्याप्रमाणे वर्ग, घन आणि पाढे एक ते तीस चे वर्ग पाठ करायचे आहेत, एक ते तीस चे पाढे पाठ करायचे आहेत आणि एक ते दहा चे घन पाठ करणे आहे. बघा एक ते तीस चे घन पाठ करायचे आहेत सर्वांनी.
ऍटलिस्ट एक ते दहाचे घनपाठ करा, एक ते तीसचे वर्ग पाठ करा आणि एक ते तीसचे पाढे पाठ करायचे. त्यानंतर सरळ वाढ व्याज आणि चक्रवाढ व्याज. मित्रांनो, सरळ वाढ व्याज आणि चक्रवाढ व्याज काढण्यासाठी आपण फक्त एक फॉर्म्युला बघितला होता आणि त्यानंतर फॉर्म्युले न यूज करता आपण सरळ वाढ व्याज किंवा चक्रवाढ व्याज हे कसं काढायचे ते शिकवलेलं आहे. ज्यांनी बघितलंय, बॅच परचेस केली त्यांना माहिती आहे. ज्यांना पुस्तकाची मेथड आवडली नसेल त्यांनी नक्कीच बघा, गणितामध्ये खूप फॉर्म्युले आहेत मित्रांनो, फॉर्म्युले न पाठ करता गणित सॉल्व्ह होतात, ते बघण्यासाठी मित्रांनो नक्कीच बॅच परचेस करा, फायदा होईल तुम्हाला. बघा, सरळ वाढ व्याज आणि चक्रवाढ व्याज हा देखील महत्वाचा चॅप्टर आहे आपल्या परीक्षेच्या दृष्टीने. त्यानंतर मित्रांनो गुणोत्तर व प्रमाण सर्व परीक्षांसाठी उपयुक्त असणार आहे. <clears throat> त्यानंतर नफा तोटा हा देखील खूप महत्वाचा आहे. नफा तोटा हा शेकड्यामध्ये काढायला लावतात किंवा एखाद्या शक्यतो शेकड्यामध्येच येतो, कारण आपण आता काय लहान नाही आहेत, ग्रॅज्युएशन लेवलचे सर्व मुलं आहेत, त्यामुळे थोडीशी डिफिकल्टी लेवल हार्ड असणार आहे नफा तोटा या चॅप्टरवरची. तर टक्केवारी हा देखील तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचा आहे. टक्केवारी म्हणजे शंभरात किती. त्यानंतर रेल्वेवरचे गणित मित्रांनो हा सर्व परीक्षांसाठी महत्वाचा असणारा, याला एकच फॉर्म्युला लागू होतो, distance is equal to time into velocity. हा फॉर्म ह्या फॉर्म्युल्याने आपण सर्व रेल्वेवरचे गणित सॉल्व्ह करू शकतो. एवढाच फॉर्म्युला फक्त लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर सरासरी, काळकाम वेगाळी, नळ टाकी. मित्रांनो ह्या दोन चॅप्टरसाठी तुम्हाला लसावी काढता येणं खूप गरजेचं आहे. ज्यांना लसावी काढता येतो ते लोक हे प्रॉब्लेम दहा सॉरी तीस सेकंदामध्ये सॉल्व्ह करतात, कारण याला लसावी येणं कंपल्सरी आहे. ज्याला लसावी काढता येतो तो व्यक्ती हे प्रॉब्लेम तीस सेकंदाच्या आत सॉल्व्ह करू शकतो. त्या बघा, सरासरी, रेल्वे, शेकडेवारी, नफा तोटा, गुणोत्तर आणि प्रमाण हे सर्व चॅप्टर तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्वाचे आहेत. तर मित्रांनो हे होते तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने गणित आणि बुद्धिमत्तेचे महत्वाचे टॉपिक. कधीही कुणाला काहीही मदत लागली, त्याने भलेही आपल्याकडे बॅच घेतलेली नसो, तर त्याने ऑफिसच्या नंबरवर संपर्क साधा, परिपूर्ण मार्गदर्शन केले जाईल. आणि मित्रांनो सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचंय, असेच एज्युकेशनल आणि इम्पॉर्टंट व्हिडिओ तुम्हाला ह्या चॅनलवरती मिळणार आहेत. तसंच आपल्या मित्रांसोबत लिंक देखील शेअर करायची. चला मित्रांनो, ऑल the best सर्वांना तुमच्या परीक्षांसाठी. Happy, have a great day. चलो बाय.